नागपूर शहरातील gittikhadanpolice स्टेशनच्या हद्दीत एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. लग्नाचे आश्वासन देऊन फसवणूक करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया वरिष्ठ पोलीस निरीक्षक kailashdeshmane यांची माहिती.
त्यानंतर जो तपास झाला त्यामध्ये घरच्यांना आणि पोलिसांना काही गोष्टी आढळून आल्या की तिचे चॅट्स म्हणा किंवा तिने जे कॉलिंग केलेले त्या अनुषंगानं तिच्या एका मुलासोबत प्रेमसंबंध होता आणि त्यानं त्या मुलानं नकार दिला विवाह करण्यासाठी. मग त्या डिप्रेशन आणि त्या तणावामध्ये तिने आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा तपास चालू आहे. तपासामध्ये आरोपीला अटक करणं आणि इतर बाबी ज्या आहेत त्याच्या पूर्तता करून नक्की आणखीन दुसरा काय अँगल आहे का त्यामध्ये, तर दुसरा काय तपासाच्या बाबतीत आणखीन आम्ही सखोल तपास करू आणि यामध्ये आणखीन काही पुरावा मिळतोय आणि आणखीन कुठला अँगल आहे काही तपासादरम्यान निष्पन्न करून त्यानुसार आपण दोषारोपपत्र कोर्टामध्ये सादर करू.
आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याकरिता पोलीस तपासाला वेग आला आहे. अशा घटनावरून समाजाला एक मोठा धडा घ्यावा लागणार आहे. पुढील अद्ययावत माहितीकरिता पाहत रहा सिटी न्यूज.